ऐक भिडू या युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे ताई.
हो.
ताई, आपला परिचय करून द्या.
जी, माझं नाव आहे लीलावंती सुनील उसेंडी, मुक्काम जामनारा, माझं जिल्हा गडचिरोली, तालुका कोरची, गाव जामनारा.
ओके ताई, मला हे सांगा, आपण जे इम्मानुएल उत्पादक गट यामार्फत आपण आलेले आहात, तर आपले कोणकोणते प्रोडक्ट्स आपण सोबत घेऊन आलेले आहेत ताई?
आमचे प्रोडक्ट आहे हे सहद. हे सहद आम्ही जंगलापासून, हे झाडावरून हे काढलेला सहद आहे. एकदम ओरिजिनल आणि चांगला चांगला हे पोषण तत्वाचे आहे.
ओके, हे जंगलामधून तुम्ही काढलेलं आहे.
हो जी सर.
यामध्ये कोणतेही काही साखरेचं प्रमाण वगैरे काही मिक्स केलेलं आहे का ताई?
काहीच मिक्स नाही आहे सर याच्यामध्ये, हा एकदम ओरिजिनल आहे.
यामध्ये काही केमिकल वगैरे काही याची ही किती दिवसापर्यंत तुम्ही वापरले जाऊ शकते?
काहीच नाही. हे किती दिवस वापरता येते सर, 2 वर्ष 3 वर्ष वापरू शकते.
खराब वगैरे होत नाही?
खराब होत नाही. जसं जसं हे जुनं होत जाते तसं तसं हे फायदेशीर राहते.
याचा फायदा काय काय कोणाकोणाला होऊ शकतो?
याचा फायदा जसे हे लहान मुलांना वगैरे सर्दी खोकला राहते ना, तर त्या सर्दी थोडस ते त्याला देत जायचं, ते खोकला आराम होऊन जाते.
ओके, हे तुमचं मुख्य उत्पादन आहे तुमच्या उत्पादक समूहाचे?
हो सर. हो सर.
बरोबर आहे. अजून या व्यतिरिक्त अजून दुसरे कोणतं उत्पादन आणलेलं आहे का ताई?
अजून या व्यतिरिक्त आपला हे मोहतोडीचा तेल आहे.
मोहकोळी?
मोहतोडी तेल.
महुआ टोळी तेल.
हो जी सर.
हे हे जे तेल आणलेलं आहे ताई, याचा फायदा काय ते आपल्याला सांगू शकता का?
हो सर, याचा फायदा आहे सांधेदुखी, गुडघेदुखी, हाडाचं दुखणं किंवा हे अनेक प्रकारचे हे रोगांवर हे असर करते.
ओके, जर आपले जे व्ह्युअर्स आहेत ताई, जर यांना हे उत्पादन ऑनलाईन पद्धतीने जर मागवायचे असेल तर हे उत्पादन तुम्ही ऑनलाईन सुद्धा यांना उपलब्ध करून देऊ शकता का?
हो सर, आपण करू शकतो आणि आपला कोशिश आहे की हे ऑनलाईन मार्फत आपण देऊ हे प्रोडक्ट.
ताई, यासाठी तुमचा संपर्क क्रमांक आम्हाला मिळेल का?
जी सर, मिळेल.
सांगा.
आपला हे इथं म्हणजे आपल्या बॅनर मध्ये आहे.
ओके, आपण बघू शकत आहात, यामध्ये संपर्क क्रमांक दिलेला आहे 8208876946.
हो सर. छान.
जर हे प्रोडक्ट आपले उमेद मार्ट जे शासनाचं आपली वेबसाईट आहे आणि ऍप्लिकेशन सुद्धा आहे, आपण आपल्या सर्व प्रोडक्टच्या वरती उमेद मार्ट दिलेला आहे, बरोबर आहे? तर यावरती सुद्धा आपले हे सर्व प्रोडक्ट ऑनलाईन केलेले आहेत का?
हो जी सर.
ओके, तर बघा, या प्रकारे हे एक अतिदुर्गम असा जो गडचिरोली आपण ज्याला म्हणतो, त्यामध्ये ज्या उत्पादक जो समूह आहे यामार्फत खूप चांगल्या प्रकारे यांनी उत्पादन तयार केलेलं आहे आणि हे पॅकेजिंग, याची ब्रँडिंग सुद्धा खूप चांगल्या प्रकारची आहे. जर तुम्हाला हे प्रोडक्ट जर घ्यायचे असेल तर आपले जे शासनाचं उमेद मार्ट जे ऍप्लिकेशन आहे त्यावरती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तसेच यांनी जो दिलेला नंबर आहे त्यावरती सुद्धा आपण संपर्क करून हे प्रोडक्ट मिळवू शकता.
घेऊ.
धन्यवाद ताई.
ठीक आहे.